माझ्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष Prashant Jagtap आहेत. खरं तर आज शहरभरात त्यांची चर्चा चालू आहे, कारण की गेल्या अनेक दिवसांपासून शरद पवारांचे एकनिष्ठ कार्यकर्ते अशी ज्यांची ओळख आहे त्यांनी आता राजकारण थांबवण्याची चर्चा सुरू झालेली आहे. आणि कारण देखील तसंच आहे की दोन्ही राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे Prashant Jagtap विश्रांती घेतील किंवा मी विश्रांती घेईल अशा प्रकारचं त्यांच्याकडून सांगण्यात येते. दादा, नक्की काय तुमच्या मनात चालू आहे? विश्रांती घेण्यापर्यंत चर्चा चालू झाली.
नाही, काय झालं की एकतर आम्ही मागचे सत्तावीस वर्ष आले पवार साहेबांच्या बरोबर होतो आहे आणि उद्या सुद्धा राहू अशा प्रकारे आजची तरी परिस्थिती आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये दोन हजार तेवीसला दोन जुलै दोन हजार तेवीसला एक भूकंप आला, ज्याच्यामध्ये सन्माननीय अजितदादा हे भाजपच्या सरकारमध्ये सहभागी झाले आणि त्याच्यानंतर पवार साहेबांची साथ द्यायची का अजितदादांची साथ द्यायची. एकेकाळी चोवीस वर्ष अजितदादांचा अत्यंत जवळचा विश्वासू सहकारी म्हणून माझी या राज्यातली ओळख होती. पण त्या परिस्थितीमध्ये आदरणीय पवार साहेबांसारखा मोठा नेता पुन्हा या राज्यात या देशात जन्माला येणार नाही. पवार साहेबांना या वयामध्ये त्यांची साथ सोडायची नाही या उद्देशाने, पुरोगामी चळवळ जिवंत ठेवायची या उद्देशाने पवार साहेबांची साथ आम्ही दिली. आणि मग त्या काळामध्ये हे शहर साहेबांचं ताईंचं जसं आहे तसं दादांचं पण शहर आहे माहिती असून सुद्धा खूप सारे नका शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते या पक्षात राहिले, किंबहुना काहींचे प्रवेश आम्ही करून घेतले. सातत्याने वेगवेगळे आंदोलनं, बैठकांमध्ये यांनी आमची इमानीद्वारे साथ दिली, पक्ष संघटना बळकट केली. आज एक चांगला म्हणजे चांगली टीम उभी करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. माझी मी हे जबाबदारी सांगू इच्छितो की राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये एकमेव हे असं म्हणजे सगळी बाकीचे पण युनिट चांगले आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचं शहरातलं म्हणजे पुणे शहराचं सगळ्यात सर्वोत्तम युनिट आहे असं माझा दावा आहे. ह्या युनिटला ज्यावेळेस न्याय द्यायची वेळ आता आलेली, जी म्हणजे पुणे महानगरपालिकेची निवडणूक, त्या काळात आम्ही समविचारी पक्ष म्हणून महाविकास आघाडीमध्ये सहभागी होऊ, काँग्रेस पक्ष, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला बरोबर घेऊन आम्ही निवडणूक लढू, अशा प्रकारची एक चांगली म्हणजे म्हणजे वातावरण निर्मिती असताना दुर्दैवाने एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या खेळखंडोबामुळं शहरा शहर स्तरावरच्या या ठिकाणी आमचा पक्ष हा दोन्ही पक्षांचे
दादा, दबकी चर्चा अशी चालू आहे की जर शरद पवार आणि अजित पवारांचे दोन्ही पक्ष एकत्र आले तर महापालिकेत त्याचा फायदा होईल, परंतु तुमचा त्याला कडाडून विरोध दिसतोय.
माझा कडाडून विरोध असण्याचं काही कारण नाही. मी त्या ठिकाणी अभ्यासपूर्व किंवा एकूणच नाही का व्यवस्थित माहिती घेऊन बोलणारा किंवा त्याप्रमाणे प्रकारे कृती करणारा कार्यकर्ता आहे. माझं नका जो माझ्याकडे जो तक्ता आहे तो क्लिअर सांगतो की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे तीन पक्ष एकत्रित लढले तर आम्ही खूप चांगली नका आकडी ना म्हणजे दोन आकडी चांगली मोठी संख्या घेऊन आम्ही या महानगरपालिकेत पुनरागमन करतो. मात्र दादांच्या वर गेल्यामुळे आमची महाविकास आघाडी संपुष्टात येते पुण्यामध्ये. त्याच्यानंतर दादांच्या वर जाऊन आमच्या पक्षाला दुय्यम भूमिका किंवा दुय्यम नाही का त्या ठिकाणी स्थान मिळतंय आणि त्याच्यामध्ये कदाचित आम्ही एक आकड्यावर राहू, एक आकडी संख्येवर राहू महापालिकेत, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याच्यामुळं पुरोगामी चळवळीला तडा जाऊ नये, पवार साहेबांच्या शहरामध्येच महाविकास आघाडी संपुष्टात आली अशा प्रकारचं राज्यात आणि देशामध्ये वातावरण निर्माण होऊ नये. त्याचबरोबर जे शेकडोनी कार्यकर्ते इथं थांबलेत त्यांना नका त्या ठिकाणी तिकीट काय त्यांच्या न्यायिक म्हणजे ज्या काय हक्क आहे त्याच्यापासून त्यांना वंचित ठेवून त्यांच्या आयुष्याचं वाटोळं करून अशा प्रकारची आघाडी करू नये, हीच माझी प्रामाणिक इच्छा होती.
दोन्ही गटातील जे नेते आहेत, जे इच्छुक उमेदवार आहेत, ते मागणी करतायत की दोन्ही एकत्र आले पक्ष, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर चांगला रिझल्ट दिसेल, तुम्ही नाही म्हणताय. ही सगळी राजकीय चर्चा झाली, परंतु निवडणुकीतून विश्रांती घेणे इतपत इतपत का विचार जात आहेत तुमचे?
तो तो शब्द माझ्याकडून जाणीवपूर्वक आला, जाणीव किंवा अगदी अंतकरणापासून आला. त्याचं का मागचं कारण असं होतं की आम्हाला दोन हजार तेवीसला लक्षात येतं ना की आम्ही दादांच्याबरोबर गेलो तर आम्हाला महामंडळे मिळतील, सत्तेत स्थान मिळेल, दादांचा लाडका माणूस म्हणून हा शहर जिल्हा ताब्यात ठेवायला मिळेल. पण तसं असताना आम्ही वाळवंट स्वीकारला. हे स्वीकारत असताना आम्ही पवारसाहेबांच्यावर राहिलो फक्त आणि फक्त साहेब आमचं श्रद्धास्थान आहे, दैवत आहे, किंवा साहेबांवर आमचं प्रेम आहे, किंवा साहेब हे पुरोगामी चळवळीचे खंदे नाही का त्या ठिकाणी आधारस्तंभ आहेत म्हणून थांबलो. आज या ठिकाणी मग आता साहेब आपलं साहेब दादा एकत्रित होतात म्हणून रागापोटी त्या पक्षावर टीका करायची, कुठेतरी दुसऱ्या पक्षात राजीनाम्यामधून लगेच प्रवेश करायचा, अशा चुकीच्या प्रकारे आपण कुठलाच लगेच घाईगडबडीने निर्णय घेऊ नये. म्हणून आपण राजकारणाला कुठल्या प्रकारचा पूर्ण विराम न देता त्या ठिकाणी काही दिवसाकरता, काही क्षणाकरता स्वल्प विराम म्हणा की अल्प विराम देऊन त्या ठिकाणी थांबावं. क्षणभर थांबल्याने जग नेमकं काय बोलतंय, जग काय नजरेने आपल्याकडे पाहतंय, त्याचं आत्मचिंतन करून पुढचा निर्णय घ्या अशा भूमिकेत मी आलोय. त्याच्यामुळं उद्या असा निर्णय झालाच दोन राष्ट्रवादी एकत्रित येऊन लढण्याचा, दोन पवार दोन पवार कुटुंब एकत्रित येत असेल, दुःख नाही, आनंद आहे. आदरणीय नका अजितदादा माझे कधीच शत्रू नव्हते, स्पर्धक नव्हते किंवा माझे त्यांच्यावर कुठल्या प्रकारचे वाद नव्हते, नाही, उद्या सुद्धा नसतील. त्याच्यामुळं दोन पवार कुटुंब एकत्रित आलं तर पहिलं अभिनंदन म्हणजे शुभेच्छांचं ट्विट माझा असेल, पण याच्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या आयुष्याची राख रांगोळी होती, त्याच्यामुळे मी याच्यातून बाहेर पडेल, कारण की त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या नाही का करिअरच्या उद्ध्वस्त होण्याला मला कारणीभूत ठरायचं नाही, पुणेकरांच्या नजरेतून पडायचं नाही. आणि म्हणून मग माझं म्हणणं आहे की सगळ्याच गोष्टी घाईगडबडीत करायच्या नसतात, आपण शांत राहू, विश्रांती घेऊ. कारण ईश्वराची ती इच्छा असेल की आपण नीतीची ती इच्छा असेल की आपण काही काळाकरता स्थगित म्हणजे संपुष्टात नाही पण स्थगित थांबून राहून काहीतरी मे बी
दादा, तुम्ही वारंवार म्हणताय की सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या आयुष्याची राख रांगोळी होईल. तुमचं म्हणण्याचा उद्देश असा आहे की जे एकनिष्ठ कार्यकर्ते राहिले त्यांच्यावर याच्यामुळे अन्याय होणार आहे?
असं आहे की पुणे शहर ही कुठली ग्रामपंचायत नाही आहे. पुणे महानगरपालिकांची तुलना इतर शहरांशी करू पण नका.
पुणे शहर हे नाही का या देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं भौगोलिक शहर आहे. पण एक नंबरला बँगलोर आहे, दोन नंबरला पुणे आहे, तीन नंबरला मुंबई आहे. पुण्यात आज फ्लोटिंग पॉप्युलेशन सहित एक कोटीची लोकसंख्या हो झालेली आहे. उद्याची मेट्रोपॉलिटन सिटीच्या यादीमध्ये पुण्याचं नाव नक्की असेल. या शहरामध्ये म्हणजे जे घडेल ते राज्यात आणि देशामध्ये त्याचं वातावरण जाणार आहे. या शहरामध्ये पुरोगामी विचार आहे, सेक्युलरिझम आहे, म्हणजे सेक्युलर नका लोकसंख्या मोठी आहे. या शहरामध्ये आधुनिक विचाराची लोक खूप मोठे आहेत. अशा परिस्थितीमध्ये जे यंगस्टर आहेत त्यांना तुम्ही सांगताय की राजकारणात आम्ही फक्त पुरोगामी विचारांना फार काही महत्त्व देत नाही, आम्हाला महापालिकेत पुनरागमन करणं हीच आमची फक्त नाही काय सुप्त इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काही करू शकतो, हा संदेश जाऊ नये. म्हणून माझं स्पष्ट म्हणणं आहे की जे हा निर्णय घेतात त्यांच्या निर्णयाला मला वा
मात्र मात्र दादा, निर्णय यावेळी पत्रकार असतील, माध्यमांनी ज्यावेळेस शरद पवारांना विचारलं की युती संदर्भात काय, त्यावेळेस sharad Pawar सांगितले स्थानिक निवडणुकांमध्ये मी लक्ष घालत नाही, त्या त्या ठिकाणच्या नेत्यांना मी तो सगळं दिलेला आहे निर्णय घेण्याच्या प्रक्रिया. आता तुम्ही शहराचे शहराध्यक्ष आहात, या दोन्ही राष्ट्रवादी शहरात एकत्र येतील तर ते तुमच्या निर्णयानेच येतील ना?
नाही, म्हणून तर माझं म्हणणं आहे की काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेची आघाडी ही होत असताना मी एक नाही का तिथला अध्यक्ष म्हणून, तिन्ही पक्षांचा अध्यक्ष म्हणून मी त्या प्रयत्नातला एक साक्षीदार भागीदार नक्की होत होतो. पण दोन राष्ट्रवादीच्या मनोमिलनामध्ये एकत्रित येण्यामध्ये मी माझा कुठेही सहभाग नव्हता, नाही, उद्या पण नसेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर काँग्रेस शिवसेना सोडून महाविकास आघाडी सोडून दोन राष्ट्रवादी फक्त या निवडणुकीपुरती एकत्रित येणार असेल तर आपण शांत राहावं किंवा याच्यातून बाहेर पडावं. म्हणून माझा निर्णय त्या दिवशी म्हणजे असा निर्णय ज्या दिवशी जाहीर होईल त्या दिवशी मी या प्रक्रियेत किंवा त्या सिस्टीममध्ये नक्की नसेल. मी माझं राजकारण काही काळाकरता थांबवलेलं असेल एवढं नक्की.
तुम्ही दादा sharad Pawar असतील, सुप्रिया सुळे असतील यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात, मग या नेत्यांशी तुम्ही का चर्चा करत नाहीये?
मुळात विषय असा आहे की आदरणीय पवार साहेब हे काय म्हणजे तुम्ही जे मगाशी बोलला त्या मताशी मी सहमत आहे की आदरणीय पवार साहेब स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणामध्ये कधीच हस्तक्षेप करत नाहीत. पण या सगळ्या प्रकरणामध्ये मागची आठ दिवस जे काय गोंधळ या शहरात आणि राज्यात चालू आहे पुण्याच्या निमित्ताने, त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब आदरणीय सुप्रियाताईंकडून मागच्या एक महिन्याभरामध्ये मला कुठला कॉल नाही किंवा मेसेज नाही, म्हणजे त्यांच्याकडून सूचना पण नाहीत की आघाडी करा किंवा नका करू, म्हणजे कुठल्या दोन राष्ट्रवादीची. त्याच्यामुळं अजून ते याला अनुकूल आहेत का प्रतिकूल आहेत ह्याचं मला काही माहिती नाही. पण या निमित्ताने जो आमच्या ते एखाद दोन जण उघडपणाने जी चर्चा करते अनुषंगाने कुठे ना कुठे काहीतरी अशा प्रकारची त्यांना संमती आहे का, अशा प्रकारचं चित्र दुर्दैवाने शहरात तयार होत आहे. म्हणून येणाऱ्या दोन आज म्हणजे मी एक भान ठेवणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं पवार कुटुंबात आज एक लग्न आहे माननीय युगेंद्र दादांचं, पवार कुटुंबात दुसरं लग्न पाच तारखेला सन्माननीय अजितदादांचे चिरंजीव जयदादांचं आहे. अशा काळामध्ये आपण काहीतरी राजीनामा देणे किंवा आपण आपलं नका काहीतरी,
माझा तोच पुढचा प्रश्न होता, जर युती झाली तर Prashant Jagtap राष्ट्रवादी शहराध्यक्षपदाचा राजीनामा देणार का?
अशा दोन राष्ट्रवादी जर एकत्रित लढले तर सन्माननीय पवारसाहेब, सन्माननीय अजितदादा, सन्माननीय सुप्रियाताई यांच्यावर श्रद्धा, विश्वास, प्रेम, आदर व्यक्त करत मी माझा शहराच्या अध्यक्षपदाचा आणि शहराच्या म्हणजे पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा देऊन एक समाजकारणी म्हणून माझा तुम्हाला सोशल हँडल दिसेल, सोशल हँडल हँडलवर माझी ओळख ही एक सोशल वर्कर आणि एक फॉर्मर मेयर म्हणून दिसेल. त्याच्यानंतर काही दिवसाची विश्रांती नाही म्हणता येणार, पण एक पॉज घेऊन मला ईश्वर नीती जे संकेत देईल त्याप्रमाणे मी पुढची वाटचाल नक्की करेल.
ईश्वर नियतीचे संकेत देईल त्याप्रमाणे वाटचाल करेल असं सांगताय का अगोदरच संकेत भेटले तुम्हाला?
बिलकुल नाही, बिलकुल. मी एक मला वानवडीकरांनी माझ्या तीन वेळा निवडून दिलंय. हडपसरमधल्या नागरिकांचा मी म्हणजे जसं वानवडीचे नागरिक आहेत माझे प्रभागात तसे वान हडपसरच्या नागरिकांचा मी म्हणजे आजन्म ऋणी राहील. त्यांनी मला एक लाख अठ्ठावीस हजार मतदान केले, घड्याळाच्या विरोधात मतदान केले. त्यांच्या नजरेत नाही पडायचं, पुणेकरांच्या नजरेत बिलकुल नाही पडायचं. पुण्यानी प्रशांत जगतापला लढताना बघितलंय, आंदोलन करून सरकारला अंगावर घेताना पाहिले. प्रशांत जगतापनी फक्त महापालिकेच्या नगरसेवक पदासाठी कॉम्प्रोमाइज केलं आणि प्रशांत जगतापनी सत्तेशी तडजोड केली, अशा प्रकारचे चित्र बिलकुल जाऊ नये, याचा त्या फ्रेमला कुठेही छेद जाऊ नये याची काळजी मी नक्की घेईल.
दादा, एका बाजूला तुम्ही मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे नेते आणि तुमचे सहकारी रवींद्र धंगेकर यांनी एक फेसबुक पोस्ट आणि ट्विट केलेला आहे आणि ते म्हणतायत की पुण्याला तुमची गरज आहे, लढाऊ कार्यकर्त्याची पुण्याला गरज आहे, तुम्ही असा कोणताही निर्णय घेऊ नका, युत्या आघाडी होत असतात, तुमचं राजकारणावर याचा परिणाम होऊन देऊ नका.
नाही, मी आज सकाळीच मी आताच कोणाशी तरी बोलताना माननीय रवींद्र धंगेकर साहेबांचे मनापासून आभार मानले. मी त्यांचा खरंच मित्र म्हणून आभारी की या स आत्ताच्या खरा आता भावनात्मक काळामध्ये म्हणजे थोडं इमोशनल पण झालेलो आहे, पण या काळामध्ये त्यांनी जाहीरपणाने ट्विट करून सं म्हणजे सत या सत्तेच्या साठमारीमध्ये वंचितांच्या लढाईकरता मी रस्त्यावर पुन्हा येण्यासाठी राजकारण सोडता कामा नये अशा प्रकारची ज्या प्रकारच्या सूचना किंवा शुभेच्छा मला दिल्यात त्यांचा मी निश्चित ऋणी आहे. शेवटी रवींद्रजी धंगेकर असेल, प्रशांत जगताप असेल, ही कायम रस्त्यावर उतरणारी माणसं आहेत, लोकांच्या भल्यासाठी, लोकांच्या हक्कासाठी उतरणारी मंडळी आहेत. एक नक्की आहे की माझं राजकारण थांबू किंवा नाही थांबू, पुणेकरांच्या प्रत्येक नका महत्वाच्या प्रश्नावर, पुणेकरांच्या प्रत्येक अडचणींवर नका प्रश्न मार्गी लावण्याकरता प्रशांत जगताप तुम्हाला रस्त्यावर उतरताना नक्की दिसेल.
दादा, शेवटचा प्रश्न, जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या एकत्र आल्या आणि तुम्ही म्हणताय तसा पॉज घेतला, तुम्ही म्हणताय की काही वेळ विश्रांती घेणार आहे, राजकारण थांबवणार नाहीये, विश्रांती घेणार आहे, मग विश्रांती संपल्यानंतर पुन्हा कुठं दिसणार?
माहित आहे तुम्ही आता तर तुम्हाला मी दाखवू शकेल.
राष्ट्रवादीत?
प्रशांत जगताप एकमेव असा कार्यकर्ता आहे सत्तावीस वर्षातला पवार साहेबांचा आणि पूर्वीच्या काळातला अजितदादांचा, सगळीकडे राष्ट्रवादी. म्हणजे बाकीच्यांच्या संपर्क कार्यालयात गेला तर फक्त नेत्यांबरोबरचा फोटो दिसेल, इथं राष्ट्रवादी, इथं राष्ट्रवादी, इथं राष्ट्रवादी, बाहेर सगळं माझं ऑफिस ब्रँडिंग राष्ट्रवादी आहे. किंबहुना सत्तावीस वर्षापासून माझा एक म्हणजे राष्ट्रवादीच्या जन्मानंतरचा माझा मेल I D आहे, म्हणजे जो माझ्या पर्सनल जीवनासाठी पण वापरला जातो, राजकारणासाठी पण वापरला जातो आणि व्यावसायिक कारणासाठी वापरला जातो, तो आहे Prashant Jagtap Pune N C P at the rate Gmail dot com. माझा दुसरा मेल I D.
मग मेल I D पण चेंज करावं लागेल.
म्हणजे विचार करा की प्रशांत जगतापनी एनसीपी बरोबर काय नातं जोडलं असं, म्हणजे घड्याळ काढताना डोळ्यात पाणी आलं, आता तर तुतारी, त्याच्यामुळे माहिती नाही आता पुढे काय.
दादा भावनिक होत आहे, आता देखील डोळ्याला पाणी आलंय तुमच्या.
ठीक आहे, साहेब जिंदाबाद.
नक्कीच आपण पाहतोय की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रशांत जगताप, खरं तर अनेक आंदोलनामधून आंदोलनामध्ये आपण प्रशांत जगताप यांना पाहिलेलं आहे. मात्र आज प्रशांत जगताप भावनिक झालेले आहेत, त्यांच्या डोळ्याला पाणी आलेलं आहे, कारण की ते म्हणतायत ज्यावेळी पक्ष कार्यालयावरचं घड्याळ काढलं त्यावेळी देखील मी भावनिक झालो होतो आणि आता पुढे काय होणार आहे हे मला देखील माहीत नाही, परंतु दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर आम्ही मी म्हणजे प्रशांत जगताप स्वतः राजकारणातून पॉज घेतील आणि नंतर ईश्वर जे काही मार्ग दाखवेल त्या मार्गाने जाईल. कॅमेरा पर्सन सुशांत राऊतसह Ajinkya Dhaygude, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.